मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करतानाचे फोटो वृत्तवाहिन्यांवर प्रसारित झाल्यापासून संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः सुन्न झालाय. क्रूरतेची परिसीमा गाठलेल्या या सर्व मारेकऱ्यांसोबतच या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांना देखील पोलिसांकडून आरोपी करण्यात आल्यामुळे राज्यभरात युवासेनेकडून वाल्मिक कराड आणि सर्व मारेकऱ्यांविरोधात निषेध आंदोलन करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर महाड तालुका युवासेनेमार्फत देखील आज महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाल्मिक कराड याचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध नोंदवण्यात आलाय. वाल्मिक कराडच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे अशा पद्धतीच्या घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या. यावेळी युवासेनेतर्फे दक्षिण रायगड जिल्हाप्रमुख विपुल उभारे, तालुका अधिकारी पप्या अंबावले, महाड शहर प्रमुख सिद्धेश मोरे, महाड संपर्क प्रमुख राजू पावले, युवासेना चिटणीस विकी शिंदे, महाड विधानसभा संपर्क प्रमुख राकेश मोरे इत्यादी पदाधिकारी आणि युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या झाली आणि त्या हत्येचे फोटो काल रात्रीपासून समाज माध्यमावर व्हायरल झाले, ते फोटो पाहून संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक, युवासेनेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या आदेशाने युवासेना दक्षिण रायगडच्या वतीने या ठिकाणी क्रूर असा वाल्मिक कराड याचा आज पुतळा घालून आम्ही निषेध केला आहे. आणि वाल्मिक कराड आणि सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी ही मागणी समस्त युवासेनेच्या वतीने आम्ही आज करत आहोत.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.